सभापती यांचं स्वागत करून अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ अहिल्यानगर यांच्या वतीने सर्वांना विनंती आहे, आजूबाजूला जे उभे आहेत त्यांनी सगळ्यांनी आतमध्ये मंडपामध्ये येऊन बसायचं आहे.
हॅलो हॅलो
एक दिवा जो असा पेटला वातन ज्याची विजली हो, आसमंत फाडिले जिने अशी ती गर्भनभातली विजली हो, काळ्या रात्रीत जो न ढळला असा तो ध्रुव तारा, अशा त्या महान शिवछत्रपतीला वंदन करून मंत्री महोदय आणि सर्व उपस्थित मान्यवर व्यासपीठावर येतील.
ओम गणानां त्वा गणपतिगो हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगो हवामहे निधीनां त्वा निधिपतिगो हवामहे वसो मम आहमजानि गर्भधम त्वमजगदम मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठां वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, पवनपुत्र हनुमान की जय.
सगळ्यांनी कृपया या स्टेजच्या डाव्या बाजूला जे उभे आहेत सगळ्यांना विनंती, आपण इकडे पाठीमागे जाऊन थांबायचं आहे. आपण कृपया प्रशासनाला सहकार्य करा, संयोजकांना सहकार्य करा. सर्व जे डाव्या बाजूला थांबलेले मान्यवर आहेत त्यांनी सगळ्यांनी पाठीमागे जाऊन बसायचं आहे. अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ अहिल्यानगर यांच्या वतीने जिगरबाज वाघांचा थरार अर्थात महाराष्ट्र केसरी 2024-25 या मातीपूजन सोहळ्याला उपस्थित झालेले केंद्रीय नागरी उड्डाण आणि सहकार राज्यमंत्री भारत सरकार सन्माननीय नामदार आणि पैलवान मुरलीधरजी अण्णा मोहोळ साहेब यांचं सहर्ष स्वागत करतो. आणि मी विनंती करतो सन्माननीय डॉक्टर पैलवान संतोषजी भुजबळ सचिव अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ यांना आपण मान्यवरांचं स्वागत आणि प्रास्ताविक करावं. सन्माननीय डॉक्टर पैलवान संतोषजी भुजबळ.
खरं तर 29 फेब्रुवारी जानेवारी ते 2 फेब्रुवारी आपला भाग्याचा दिवस आहे आणि ते भाग्य आपल्यासाठी या नगर शहराचे भाग्यविधाते क्रियाशील क्रीडाप्रेमी आणि कुस्तीगिरांचे पोशिंदे आमचे परममित्र आदरणीय आमदार संग्रामभैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने आणि अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने दिनांक 28 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या दरम्यान महाराष्ट्रातील तमाम पैलवानांच्या कुस्त्या या ठिकाणी 2 लाल मातीचे आखाडे आणि 2 मॅटचे आखाडे यामध्ये रंगणार आहे. आज महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या लाल मातीचा पूजन समारंभ होत आहे. या ज्यांच्या हस्ते पूजन समारंभ होत आहे ते क्रीडाप्रेमी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय केंद्रीय मंत्री आमचे परममित्र. मी परममित्र का म्हणतोय, कारण आम्ही बावडेला बरोबर होतो. मी 48 किलोला असताना ते तिथंच होते. मुरल्यांना मोहोळ साहेब, त्याचप्रमाणे अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे मार्गदर्शक माजी मंत्री विद्यमान आमदार आमचे मार्गदर्शक आदरणीय पैलवान शिवाजीराव कर्डिले साहेब, त्याचप्रमाणे या शहराचे माजी आमदार अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे मार्गदर्शक आमचे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय माजी आमदार अरुण काका जगताप साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आणि विदर्भ केसरी माजी खासदार रामदासजी तडस साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष आमचे परम मित्र संदीपजी भोंडवे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस हिंद केसरी याच जागेवर झालेले हिंद केसरी आमचे परममित्र योगेशजी दोडके साहेब, त्याचप्रमाणे या महानगरपालिकेचे आयुक्त आमचे मार्गदर्शक यशवंत डांगे साहेब आणि अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी, त्यामध्ये उपाध्यक्ष अर्जुन देवा शेळके, महाराष्ट्र केसरी पैलवान अशोक शिर्के, महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाबराव बर्डे, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अनिल गुंजाळ, उपमहाराष्ट्र केसरी बापू थिटे, त्याचप्रमाणे उपमहाराष्ट्र केसरी बबन काशीत, उत्तर महाराष्ट्र केसरी युवराज करंजुले, आंतरराष्ट्रीय कुस्ती मार्गदर्शक शरद कचरे, निकाळजे सर, काबुलिया विशाल बलकवडे, सुभाष लोंढे, आमच्या या अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे खजिनदार आमचे परममित्र शिवाजी चव्हाण, सहसचिव प्रवीणजी घुले, उपाध्यक्ष पैलवान रवी वाघ आणि पैलवान शिवाजीराव कराळे, समोर बसलेले सर्वच मान्यवर मंत्री असतील, आमचे भोसले साहेब असतील, सर्वांचं मी या ठिकाणी यथायोग्य मानाप्रमाणे सहर्ष असं स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच वर्षापासून नगर शहरामध्ये महाराष्ट्र केसरी स्पर्धा व्हावी ही आमच्या मार्गदर्शक आदरणीय माजी आमदार अरुणकाका जगताप असतील, त्याचप्रमाणे आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब असतील, हे यांची इच्छा होती आणि ती इच्छा पूर्तीचं काम या नगर शहराचे भाग्यविधाते अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व कुस्तीगीर गिरांचे पोशिंदे या शहराचे आमदार आदरणीय संग्रामभैया अरुणकाका जगताप यांनी हे स्वप्न पूर्ण केलेलं आहे. या मातीमध्ये अनेक पैलवान उदयास आले, त्यामध्ये महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे असतील, महाराष्ट्र केसरी अशोक शिर्के असतील, अनेक मातब्बर या लाल मातीने नगर जिल्ह्यातील मातीने दिले, अहिल्यानगर जिल्ह्याला दिले. मी या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि माझं 2 मिनिटातलं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भुजबळ साहेब. खरं तर राजकारणामध्ये सुसंस्कृतपणा येतो तो तालमीच्या मार्गाने येतो आणि मंत्री महोदय इथे आहेत. संग्राम भैया जे आपल्या शहराचे आमदार आहेत, माजी खासदार तडस साहेब आणि आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब, अरुण काका आहेत, ही सगळी पैलवान मंडळी यांनी सुद्धा त्यांच्या काळामध्ये तालीम आणि लाल माती गाजवलेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या निमित्ताने या मातीपूजन सोहळ्याला उपस्थित मान्यवरांचे आपल्याला सन्मान करायचा आहे. केंद्रीय मंत्री सन्माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ साहेबांचा सन्मान आदरणीय अरुण काका जगताप साहेब आपण आपल्या शुभ हस्ते करावा अशी मी अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ अहिल्यानगरच्या वतीने आपल्याला नम्र विनंती करतो. या लाल मातीमध्ये कसदार आणि खरं तर संस्कार संपन्न पैलवानांची इथे उभारणी होते. एक विनम्र, आपल्या अंगी ताकद असूनही विनम्रता कशी असते हे पैलवान मंडळींकडे बघून आपल्याला समजतं. सन्माननीय आमदार अरुण काका जगताप साहेबांच्या शुभहस्ते, सन्माननीय ज्यांच्या शुभहस्ते आजचा हा सोहळा संपन्न होणार आहे असे केंद्रीय नागरी उड्डाण आणि सहकार मंत्री भारत सरकार माननीय नामदार पैलवान मुरलीधरजी अण्णा मोहोळ साहेब, मनपूर्वक आपलं अहिल्यानगरीमध्ये स्वागत. जोरदार टाळ्यांचा गजर करत आपण केंद्रीय मंत्री महोदयांचं आपल्या अहिल्यानगरमध्ये स्वागत करूया. यानंतर आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या वतीने राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाच्या वतीने सन्माननीय आमदार श्री शिवाजीराव कर्डिले साहेब हे.